नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर मी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आकारिक मूल्यमापन चाचणी क्रमांक एक म्हणजेच प्रथम घटक चाचणीचा पेपर पाहतोय. मित्रांनो, इयत्ता आठवीचा विषय असणार आहे मराठी, गुण असणार आहेत वीस. मी या व्हिडिओमध्ये सगळ्या प्रश्नांची उत्तरे सोडून देत आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, काळजीपूर्वक पहा, प्रश्नांच्या उत्तरांचा नीट अभ्यास करा आणि लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून असे प्रश्न जर तुम्हाला येणाऱ्या परीक्षेत विचारले गेली तर त्याची सहज उत्तरे तुम्हाला लिहिता येतील. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न एक अ, एक किंवा दोन शब्दात उत्तर लिहा. पहिला आहे खेड्याला दिलेली उपमा. पहिलं आहे मित्रांनो खेड्याला दिलेली उपमा, उत्तर असणार आहे रानफुले. दुसरं आहे लेखकाने वर्णलेले संगीताचे दुसरे वाद्य, तर ते आहे दळणाचे जाते. प्रश्न ब, खालील उतारा वाचा व त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. हा उतारा तुम्ही अगोदर वाचायचा आहे मित्रांनो आणि त्याच्यानंतर त्याची उत्तरं लिहायची. आपण डायरेक्ट प्रश्न पाहणार आहोत. तर बघा, एका शब्दात उत्तर लिहा. पहिलं आहे गाडी कोणत्या स्टेशनावर थांबली होती, तर उत्तर आहे इगतपुरी. आकृ प्रश्न दुसरा आहे त्यातला आकृती पूर्ण करा. इंग्लंडला जाण्यासाठी राजाने केलेली तयारी, तर काय काय तयारी केली होती त्याने? पासपोर्ट मिळवला, व्हिसा काढला, सूट व नेहमीचे कपडे घेतले, घड्याळ वापरण्यास काढले. ही तयारी राजाने केली होती. प्रश्न तीन, पारपत्र या शब्दासाठी उतार्यात कोणता पर्यायी शब्द आला आहे, तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो पासपोर्ट. प्रश्न क, हे केव्हा घडेल ते लिहा. पहिला आहे दिव्य क्रांती. उत्तर, विज्ञानाचा प्रकाश जेव्हा येईल तेव्हा दिव्य क्रांती घडेल. त्यातलं दुसरं आहे दुबळेपणाचा शेवट. उत्तर आहे मनात नवीन चेतना स्फुरेल तेव्हा दुबळेपणाचा शेवट होईल. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा, पुढचा प्रश्न आहे खालील विचार कोणाचे ते लिहा. पहिले मित्रांनो, प्रेम निष्क्रिय असूच शकत नाही, हे विचार कोणाचे आहेत? ते आहेत महात्मा गांधी. दुसरं आहे भारत माता म्हणजे भारतातले सर्व लोक, हे विचार आहेत पंडित जवाहरलाल नेहरू यांचे. प्रश्न दोन अ, खालील तक्ता पूर्ण करा. त्यात तुम्हाला शब्द दिले आहेत, सामान्य रूप आणि विभक्ती प्रत्यय लिहायचे. तर बघा, सुराने याच्यात सामान्य रूप आहे सुरा, विभक्ती प्रत्यय आहे ने. दुसरं आहे भावाला, याचं सामान्य रूप आहे भावा आणि त्याची विभक्त प्रत्यय प्रत्यय आहे ला. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. ब, खालील शब्दाचे लिंग लिहा. पहिला आहे भूमी, भूमीचं लिंग आहे मित्रांनो स्त्रीलिंगी, तर यंत्रचं ते आहे नपुसकलिंगी. पुढचा प्रश्न पण तोच आहे मित्रांनो, खालील शब्दाचे लिंग लिहा. उजेड, उजेड आहे पुल्लिंगी, तर रणांगण ते आहे नपुसकलिंगी. ड प्रश्न आहे खालीलपैकी चुकीची जोडी ओळखून तिचा पर्याय चौकटीत लिहा. तर बघा, द्वितीया, द्वितीयाचे प्रत्यय कोणते असतात? सलाते. पंचमीचे असतात उनहुन, सप्तमीचे असतात तय्या आणि षष्टीचे नेईशी आहे मित्रांनो. तर हा पर्याय चुकलेला आहे, त्याचा क्रमांक आहे चार.
पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर असेल. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा, प्रश्न ई आहे, खालील विशेष्य व विशेषणाच्या जोड्या लिहा. तर बघा, आपल्याला अ गट आणि ब गट दिलेले आहेत मित्रांनो, त्यामधून जोड्या जुळवायच्या आहेत. तर कुरबाज तान आहे, भरभरीत झांज आणि किरटा आवाज. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.